हॅलो व्हॉट्सअप गायज, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण मागच्या वेळी गेलेलो रायगडला, आता आपण चाललो आहे देवखोलला. फर्स्ट टाईम मी तर फर्स्ट टाईम चाललो आहे. हा गेलेला पहिले.
नाही नाही, मी शाळेत असताना.
शाळेत असताना गेलेला. आता मी पण फर्स्ट टाईम चाललो आहे. बघूया कुठे आहे ते आणि काय आहे ते पण मला पण नाही माहिती नक्की कसं आहे ते. ते पण आपण जाऊया तिथे. आता अर्धवट आलेलो आहे आपण आणि नंतर मग लक्षात आलं ब्लॉग आपण चाललोच आहे पहिल्यांदा, तर आपण ब्लॉग पण एक बनवूया. तर चला जाऊया. आता आलो आहे अर्धवर, आता जाऊया. थोडासा रस्ता राहिला आहे, तिकडे दिसतेच. तर तुम्ही पण आमच्यासोबत चला, बघूया आपण तिथे काय आहे ते. चला आता पोचलेलो आहे. आता आपण गेटच्या आत जाऊया इथनं. तर तुम्हाला दाखवतो गेट. आणि इथनं किती 500 मीटर आहे, फक्त 500 मीटर आहे इथनं आतमध्ये. दाखवतो तुम्हाला कुठे आहे ते.
तिथं ते जरा
आणि इथे इथे वाचू शकता देवखोल. इथनं आत नाही, लवकर होत नाही. इथनं आत जायचं आहे. फक्त 500 मीटर आहे फक्त. इथनं बाईक पण जाते, फोर व्हीलर पण जाते ना इथनं?
फोर व्हीलर हो जाते,
फोर व्हीलर पण जाते इथनं. जाऊ शकता तुम्ही, कोणी आले तर नक्की व्हिजिट करा जाऊन आतमध्ये. तर चला. आणि हा एक मोती आलेला आमचा रखवाला, शिकारीचा आहे हा. तर आता आपण जाऊया आतमध्ये. मंदिर बंद आहे वाटते, काम चालू आहे अजून. आता आलो आहे आपण मंदिराजवळ. मंदिरच बंद आहे. तर बघूया, आता दरवाजा खोलला नाही ह्यांनी. चप्पल काढूया आणि आत जाऊया. जय शिव शंभो शंकरा. आता आत आलेलो आहे, व्हिडिओ बघूया. शिव शंकर, शिव शंभो शंकर, महादेव. शिवशंकरा. पावन जंगलाचं. आता इथे पोचलेलो आपण. इथे पाया बिया पडू आपण. खूप सुंदर आहे इथे मंदिर, शंकराचं मंदिर आहे.
शांत वातावरण आहे.
शांत वातावरण आहे मस्तपैकी. आणि बंद होतं पण आम्ही उघडला ते दरवाजा आणि आत आलो, पाया बिया पडलो.
त्याच्याकडे
मस्तपैकी. इथे पण पिंडी आहे आणि तिथे पण खाली पण पिंड आहे.
विश्वेश्वर स्तोत्र.
त्याच्यामुळे आम्ही बघितलं. आता बघूया थोडासा, आता बाहेर बघूया जरा वेळ इथे थांबूया आणि बाहेर बघूया आपण काय काय आहे ते. तर थोडा वेळ बसू इथे आणि मग बाहेर जाऊ. काय रे वाचतेस तुम्ही? काय स्तोत्र.
हां, तर आता आपण मंदिरामध्ये आलो आहे. तर मंदिर आपल्याला सांगेल तो कुठे आहे ते. तर रोहन, कुठेच आहे मंदिर तो?
देवखोलमध्ये आहे आणि कुसुमेश्वर देवस्थान म्हणून या देवस्थानाचं नाव आहे. मी जरूर भेट द्या आलात की.
आलात ते नक्की द्या. तुम्हाला गावाच्या बाहेर आल्यानंतर लगेच भेट, कोण पण सांगेल तुम्हाला कुठे येते. तर आता आपण बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊन बघूया आता काय आहे. चल या साईडला बघूया आता काय आहे. या साईडला विहीर पण आहे वाटतं तिथे. हे काय आहेत? अरे
शिलालेख.
काय आहे?
शिलालेख बोलतात त्याला. शिला म्हणजे दगड.
हे बघा, हे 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 जमिनीमध्ये भेटलेले ते बघा. हे आत्ताच काढलेले आहेत वाटते. हे बघा, हे हे आत्ताच काढलेले आहेत. हे आत्ताच काढलेले ते बघ. हे या दोन पण आत्ताच काढलेले आहेत. ह्या पण आत्ताच काढलेले आहेत. हे बघा, आता आता तुम्हाला बघितलं ते आत्ताच काढलेले आहेत वाटते. तीन आहेत आणि बाकीच्या आधीच्या आहेत. इथे काय रे रोहन?
मला पण नाही माहिती रे, मी किती वर्षांपूर्वी आलो होतो. हे नारळ खोपड्याची वाडी बघ किती.
इथे जेवण पण होतं तिथे. हे बघ. इथे यात्रा नाही होत काय?
काय आता अजूनपर्यंत ते ऐकलं नाही. नारळ खोपडीची चांगली बाग आहे. इकडे कशी होती पोखरण?
जाऊया. इथे पोखरण आहे, आपल्या श्रीवर्धनमध्ये पण आहे आणि इथे पण आहे. तर बघूया आपण कशी आहे, पाणी आहे की नाही त्याच्यात ते बघूया. आता आत्ताच रोहननी बघितलं, तर आता जाऊया बघूया त्याच्यात पाणी बिणी आहे का. हे आहे पाणी आहे. हळू हळू हळू
काय पाणी आहे.
डायरेक्ट खाली नेतं पॉईंट ना, एकतर मला उडी मारायला लागेल. पाणी तर आहे पण खराब आहे रे.
काशीनाथ रामकृष्ण गंद्रे.
पाणी तर थोडा खराब आहे. उपसान आहे इथे. इथे इथे शौचालय आहे, म्हणजे केले आहे व्यवस्था केली आहे, म्हणजे म्हणजे बाहेर जायला नाही ते. इथं पाणी आहे, ही कुंड आहे. इथे ह्या साईडला काम चालू आहे, पण काम चालू आहे इथे थोडंसं.
इथे झाड कापलेलं आहे.
इथं झाड कापलेलं आहे, रोहननी दाखवलेलं आम्हाला आत्ताच. रोहन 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 सगळं दाखवतो आम्हाला, कारण की गाईड हा रोहनच असतो आमचा कधी पण.
झाडावरचे बोललेत. चला हो, चला येऊया.
जाऊया.
कोणतरी वाटतंय शाळा. जा गाडी आणजा, गाडी आणजा जा.
हां, काय आहे तिथे?
अरे शाळाच होती.
एवढीशी शाळा.
आता आलेलो आहे आम्ही. आता जाऊया आपण. कुठे जायचं आता? शेकाडीला. आता शेकाडीला जाऊया जरा.
शेकडीचा पण सनसेट बघूया.
सनसेट बघूया आता. आता होईलच, अजून वाजले आत्ताशी 4.
अजून अर्धा पाऊण तासात होईल.
तोपर्यंत जापर्यंत होईल तो. तर आपण तुम्हाला तिकडचा पण दाखवतो. चल चल चला जाऊया तिकडे. या खेडेगावात आलेलो आहे आपण. तर इथे बघूया आपण कशी गावं आहेत बघा वावेला. तर आपण जाऊया. इथे छोटे छोटे पोरं पण आहेत आणि आणि असं फिरून रंगण आहे.
हे घर बघू तुम्ही बघू शकता, शेणाने सारवलेलं अंगण आहे आणि अंगणातच तुळशीचं
तर खूप सारे आता तुळशीचं झाड आहे, तुम्हाला दाखवतो. अशी पारंपरिक बंद झाली आताच्या काळात, कारण की कमी बघायला भेटतं आता.
कमी बघायला भेटतात.
तर तुम्हाला दाखवतो मी आणि बघूया आता. ते बघू शकता तुम्ही सगळं. आणि ते खंडळ घर आहे,
खंडळघर म्हणजे?
म्हणजे असं ते झालेलं म्हणजे जुनं.
अच्छा अच्छा.
काका रोड कुठे जातो हा?
हा
रोड कुठे जाते?
डायरेक्ट मसाला
म्हसायला का? श्रीवर्धनला बाहेर पडायला आणि तो वावेत ना बाहेर पडायला?
काय माग वाव्यात नाही तर तिकडे शिवत गेला.
तो एकाच मार्ग होता बघ, वाचलाच नाही तिथे, वाचलाच नाही.
हा नाही नाही नाही, वावेत ना तसा इकडनं वावेत ना बाहेर पडायला.
इकडून वाव्या नाही, तिथे तिथंच वावा आणि तिथंच श्रीवर्धन.
देवखोळला आलेलो आम्ही मंदिरात.
तो पट्टा बघ गेला ते आपल्या, तुम्ही इकडे घुसलाव ना
तुम्ही देवकोलला गेलेला.
हा
तिथंच वावा आहे.
तिकडनंच आहे का आतमध्ये रोड आहे?
हा.
विहिरीवर फर्स्ट टाइम पाणी पिताना रोहन नेमाळे.
विहिरीवर तर थंड पाणी असतं. घरी आपण नेलं गरम होतं.
मी पण पियालो नाही कधी. पकड, मला पण पिऊ दे. पाय.
काय झाला, विहिरीवर पाणी भरपूर आहे.
धर ले. धर.
धन्यवाद धन्यवाद.
तिथनंच पाणी नेतात श्रीवर्धनला.
हो काय?
पिकलन पडली ना, आता पाणी नेतात. जा.